दिंडोरी तालुक्यातील फोपळवाडे येथील अवैध दारू विक्री बंद करावी अशी मागणी येथील महिलांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश परदेशी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली फोपळवाड भोपळवाडे गावात सुरू असलेल्या अवैध दारू बंद करण्यासाठी येथील महिलांनी एकत्र येऊन दुपारी दिंडोरी येथील बाजार समितीच्या आवारातून मोर्चा काढून महिलांनी दिंडोरी पोलीस स्टेशनला निवेदन दिलं निवेदनामध्ये अवैध दारू विक्रीमुळे गावामध्ये मद्यपिनमध्ये भांडणे होतात त्याचा परिणाम गावात होऊन शांत अशांतता निर्माण होते याशिवाय महिलांनी या मद्यपिनचा त्रास होऊन कौटुंबिक वाद होत असल्यानं अनेकांच्या संसाराचं नुकसान देखील होत आहे तरी गावातील अवैध दारू विक्री त्वरित बंद करावी अशी मागणी पोपळवाडे गावातील ग्रामस्थ व महिलांनी बचत गट यांनी निवेदनाद्वारे केली निवेदनावर मीराबाई कटाळी अर्चना बदा सुनीता बोके ताराबाई बोके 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 मंदा बोके अनिता रंभाबाई सरलाद बळवी यांच्या सह्या आहेत यावेळी ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या नमस्कार साहेब मीराबाई सोमनाथ कटाळे पोपळवाडे आमची तक्रार अशी आले का आमचे गावातले दारो पोपर्डा आणि पिंपरा सुर्यगड हे तीन गावाला दारोए काही बंदीच होत नाही आम्ही पाहिला त्यांना समजावून सांगितला बोललो दारू पिऊन आमच्या गावातलंही नुसकान चालू आहे त्याच्यामुळं आम्ही मैला तेवढ्या पण जमलो आणि इडं दारूसाठी सोडा आहे दारू सुटायसाठी त्यांना काहीतरी कारवाई करा त्याच्यावर भांडणा करीत आहे आम्ही जर गेलो तर आम्हाला दमदाटी देते जर आम्ही त्यांना शिकवाय गेलो तर मग आमच्यावर चोरीचा आरोप येते आम्ही दारूबंदी करायसाठी आध काहीतरी दि, कारवे करा त्याच्यावर बंदी करा लगीन कारवे असो काही असो तरी त्यांनी मी भांडण करावा आणि मार काही करावं असं म्हणजे मारपीट मार करतात कोण करत आज दारूवाले पेऊन